नमस्कार मित्रांनो, Lalchand Bhandari या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं मनापासून स्वागत करत आहोत. सर्वप्रथम तुम्हाला मी गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. तर मित्रांनो, आज आलेलो आहोत आम्ही बोहोनोलीच्या अड्ड्यामध्ये शर्यती बघण्यासाठी आणि कोणते कोणते बैल वगैरे आले आहेत ते बघण्यासाठी आलेलो आहोत. आता बघूया व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, कोणत्या कोणत्या शर्यती बिंजोडच्या जम. परेश भंडारी यांचं वरदान पन्नास पन्नास.
गावदेवी प्रसन्न पोसरी मलंग लगातारीला. हा लाईव्ह दाखवायचं तुला. नमसे नमसे आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्यांना बोलू का इकडे? आली का कैलाश पाटील आयुष्य पुणेकर ख्याबीवाले तुम्हाला शोधतात बघा. आपण जरा कॉमेंट्री बॉक्स मध्ये लवकरात लवकर. डायगर गुलालाशे मार्ग त्यांच्याकडे शंभरचं बक्षीस.
उमेश केनी पटेल यांचा रॉकी आणि वजीर बैल गेले शंभर रुपये धन्यवाद.
बघा माहिती गाडी आहे.
आणि कर्तव्य प्रसन्न
पण कुणाल ड्रायव्हर अतिशय शेटची गाडी चालवली पण गाडी उचला. कुणाल ड्रायव्हर आंबेशिवकर जमलेली गाडी या ना गाडीला. हा हॅपी ड्रायव्हर मानेरे त्यांच्याकडनं पाचशे रुपये तुम्ही त्यांच्याकडनंच घ्या, मालकाकडनं.
हा निकाल काय दिला पंचा? आणि पेंडिंग मध्ये पंचाने बघून सांगितलेलं उजवी साईड म्हणजे धन्यवाद.
जे हनुमान प्रसन्न कारगिल अड्डोट साईड कुठले पण चालेल. दोन बादल्या, दोन बोकड आणि सहा कोणी या नच्या मध्ये मध्ये लवकरात लवकर जोड द्या. भोपाल कुठल्याही साईडने खेळायचं, डावीने मला उजवीने खेळायला तरी तरी खूप याच्या मधात जोर मध्ये लवकरात लवकर जोड द्या. आणि
आर्यन भूषण रोहन मामा गाडणं काढू. थांब थांब जरा थांब. टोल नाका बंद आहे, थांबा गाडना काढू आता.
बघा नववा विवेक आणि गावठी प्रसन्न जायला मांबो
चाललेले पल्ल्यासाठी गाडी चला. आणि आता ईश्वर प्रसन्न अंकरगाव विरुद्ध आणि गावदेवी प्रसन्न उतने. आजूबाजूच्याच गाड्या आहेत ना. बिंदा शेठ ना कोणचं नाव आहे? अजय शेठ. बिंदा शेठ, अजय शेठ जाधव आमच्या कोशाने
लवकरात लवकर जोड द्या. आणि दहावा डाव जोडले आणि गावठी प्रसन्न कोण राजवीर राजेश पितले पोसरी साईड डावी दोन बाजू अकरा हजार जोड देण्याच्या छोटे
विरुद्ध हनुमान प्रसन्न घडवली. हा हे काय आले आले ना? हो करतो भाऊ तुम्ही कानपुरी नाही कमी करू. हा करून घे त्यांचं. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये गाव यांना ह्या ठिकाणी जोडलेली आहे हनुमान प्रसन्न उमेश शेठ सुरेशी पश्चाने मुरबाड. उमेश शेठ आपला पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे बच्चा बैलाच्या मालक. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये
आणि हनुमान प्रसन्न कारगिल ग्रुप हेडून भोपर साईड कुठले पण चालेल. दोन चिखलोली साईड उजवी दोन बाजू अकरा हजार म्हणून काम. आणि जे हनुमान प्रसन्न कारगिल ग्रुप हेडून भोपर फक्त
माझा
हा हे झाले मानखुर्द मानखुर्द
माझे पनवेलवाले गाडी काढा, आर्नेवाले थांबा जरा. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये नारपोलीवाल्यांची गाडी निघाल, निरवाले आपण गाडी करा. जाऊ द्या गाड्या, जमलेल्या गाड्या जाऊ द्या पायथ्यावर. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये शेठ टोणे यांची दुसरी गाडी जमलेली आहे बघा. श्री शेडोबा श्री शेडोबा प्रसन्न कोनगाव ही प्रेक्षण गाडी वगैरे बघा. आणि बघा आतिश शेठ पाटील यांच्याकडनं कुणाल ड्रायव्हरला दहा हजाराचं बक्षीस आलेले आहे. तर आपण मालकाकडनं घ्या.
चोरोबा प्रसन्न तोंडरे पनवेल साहेब डावी. आणि आमच्याकडे बिनोद होता तलेश्वर प्रसन्न ऐश्वर अंडेश्वर परेश फुरदुल सरोजी दोन बाजा एस पी सभागृह होते त्यांना या ठिकाणी जोडले खंडेराव प्रसन्न प्रणव सुनील भगत बदलापूर आगरही.
राजा पवार.
त्यांना ह्या ठिकाणी एक गोल दोन झालेली आहे. श्री बाजीराव प्रसन्न शेवण.
दोन मार्क झाले दोनशे रुपये धन्यवाद.
हा पावसाचा बाबा खाली गेलेला आहे.
बादल, बोपरचा बादल. हे बघ, हे एडिसनचा सुंदर. एडिसनचं सुंदर आणि बोपरचा बादल कारगिल ग्रुप एडिटने. बिंजोरची गाडी जमलेली आहे. आंबेगावचा सुंदर आणि कुटारलीचा सुंदर यांच्यासोबत बिंजोर होणार आहे थोड्याच वेळाने.
ते गौरी परत गांधारी कल्याण साईड डावी साईड उजवी दोन वाजा पंधरा हजार बरोबर. आणि गावठी प्रसन्न हर्षवर्धन घरे वागागर खडवली साईड उजवी.
डावी साईड,
फक्त सात नाव विनोदचे ते सात नाव फक्त पाच अर्ध्या तास वाचली जातील. अर्ध्या तासानंतर त्यांना सुद्धा जोर दिला जाणार.
रमेश शेठ म्हात्रे आणि तसेच आमचे तोंडरे पनवेलवाले हे बिंजोरचे ड्रायव्हर मानकर त्यांच्याकडनं दोनशेचं बक्षीस आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. अशोक शेठ यांच्याकडनं दोनशे बक्षीस आपलं पुन्हा एकदा अभिनंदन.
वसंत सोमनाथ भोईर, गणेश भोईर आणि देवेंद्र डबरे यांच्या कॉमेंट दोनशे रुपये धन्यवाद.
उजवी साईड.
ही गाडी उतरा. एकोणतीस नंबर उतर, एकोणतीस. ते पालवे साहेबांच्या विनंतीला मान देऊन ते आलेले आहेत. गाडी जमते का तुमची? हो पालवे साहेब विनंतीला मान देऊन आले तर. गेली. हा गुलाल, ही बादली आणि ट्रॉफी दाखवा, लावलं दाखवा ना.
आता ही गाडी कोणी स्कॉर्पिओ काही माहित नाही. या गाडीवर दहा गाड्या अटकवलेल्या आहेत. ही गाडी तेवढ्याच बाजूला घ्या.
पाटील आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. बिनजोडच्या गोदालाचा मानकरी सर्जा आणि त्यांच्याकडनं अजय पाटील का आमच्या अजय समालोचकांनी पाचशेचं बक्षीस आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. कुशल जगदीश भोपी रेडकर आपलं अभिनंदन.
बघा आमच्याकडे बिंद्रानाथ गावठी प्रसिद्ध आणि गावठी प्रसन्न विशाल कैलास पाटील उसाटणे. फक्त बैलगाडी सोडून दोन बादल्या पंधरा हजार बरोबर रक्कम यांना चार हजार लवकरात लवकर जोडूया.
आणि आता झाले.
दोन्ही गाडा मालक.